Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अखिल सिंहगड रोड सार्वजनिक दहीहंडी उत्सव समिती आणि प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवाराच्या वतीने सलग एकवीस वर्ष बांधण्यात येणारी सार्वजनिक दहीहंडी यंदा देखील जल्लोषात पार पडली. संपूर्ण परिसरात उत्साह, जल्लोष आणि गोविंदा आला रे आलाच्या गजराने वातावरण दुमदुमले. राजमाता गोविंदा पथकातील पराक्रमी गोविंदाने पाच थरांचा मानवी मनोरा रचून रात्री दहा वाजता दहीहंडी फोडली. त्याआधी चेंबूर, मुंबई येथून दाखल झालेल्या न्यू गोविंदा पथक लाल डोंगर यांनी तब्बल सहा थरांचा मानवी मनोरा रचून दहीहंडीला भव्य सलामी दिली. सामाजिक बांधिलकीची परंपरा पुढे नेत यावर्षी श्री छत्रपती प्रतिष्ठान संचलित निवासी मतिमंद शाळेतील विशेष गोविंदांसाठी पुस्तक दहीहंडी बांधण्यात आली. विशेष गोविंदांनी दुसऱ्या थरावर ही हंडी फोडून उपस्थितांच्या डोळ्यात अभिमान आणि आनंदाचे अश्रू आणले. तसेच मंडळाच्या वतीने या संस्थेला धान्यदान करण्यात आले. सिंहगड रोड नगरीचे हक्काचे नेतृत्व म्हणून ओळख असलेले माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी यावेळी सर्वांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमांना दाद दिली. यावेळी मंचावर मान्यवरांची उपस्थिती लाभली. अध्यक्ष अविनाश खंडारे, भारत शेठ जगताप, नानासाहेब राऊत, अनंतराव पाटील, कुंदन नाईक, यश मोघे, पवन चोपडे, महेंद्र मारणे, भाऊसाहेब निकम, किरण कुलकर्णी, सचिन देशमुख, मोहन राजेकर, बाळासाहेब धुमाळ, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाचे माजी अध्यक्ष भगवानराव पासलकर, सुरेश मते, राहुल जोशी, गणेश चौधरी, साजिद शेख, तानाजीराव पासलकर, राहुल शेठ जगताप, राहुल रुपदे, तुषार म्हाळणकर तसेच अथर्व जगताप, सार्थ जगताप, सुजित गायकवाड, साईराज पाष्टे, शंकर सूर्यवंशी यांच्यासह मोठ्या संख्येने मान्यवर, तरुणाई व गोपाळ भक्त उपस्थित होते.
आजचा उपक्रम हा तळागाळातील जे विद्यार्थी आहेत, जे की पालकाचं पालक सुद्धा पालन करू शकत नाहीत किंवा त्यांना चालता बोलता येत नाही, मतिमंद मुलं आहेत, अशा मुलांना त्याची ज्या संस्थेनं जबाबदारी घेतली त्यांना गेले बावीस वर्ष जेव्हा की प्रसन्नदादा आमचे नगरसेवक झाले त्यावेळेस पासून त्या संस्थेला आम्ही मदत करत असतो. आज ही ती संस्था आमच्यावर चालत असते आणि आज एक त्यांना पुस्तकाच्या रूपानं त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जनजागृती तयार व्हावं, एक मॉरल सपोर्ट मिळावा म्हणून ही दहीहंडी आम्ही सुरुवात केली आहे.
दहीहंडी आपल्या वतीने या ठिकाणी साजरी केली आहे. मतिमंद मुलांना या ठिकाणी पुस्तक दहीहंडीची आणि काय कारण आहे?
मागील वीस बावीस वर्षांपासून आम्ही सिंहगड रस्त्यावरती ही अ, पहिली दहीहंडी या ठिकाणी प्रसन्नदादांच्या नेतृत्वाखाली करत असतो. दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम वर्षभर या निमित्तानं राबवत असतो. रक्तदान असेल किंवा अ, ब- भक्ती शक्तीचा एक आ- आरोग्य संगम म्हणून आम्ही महिला ढोल ताशा पथकाचं या ठिकाणी आयोजन करत असतो. यावर्षी श्री छत्रपती संचालित प्रतिष्ठानच्या अ, मतिमंद वि- मुलांची विशेष दहीहंडी या ठिकाणी मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम म्हणून राबवण्यात आला. याला अ, त्या निवासी शाळेतील मुलांनी देखील या ठिकाणी चांगल्या प्र- पद्धतीनं उपस्थिती लावली. यानंतर मंडळाच्या वतीनं त्यांना धान्यदान देखील करण्यात आलं, ज्याचा उपयोग त्यांना पुढील काळामध्ये होणार आहे. दरवर्षी प्रसन्नदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही अशाच प्रकारे सामाजिक दहीहंडी बांधत असतो. इथून पुढेही ती बांधत राहू. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.